असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळपास चौतीस गट या ठिकाणी पळाले. प्रथमतः ज्या बैलगाडी मालकाने या मैदानामध्ये शो सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ कोरेगाव आणि यात्रा कमिटी कोरेगाव यांच्या वतीने सर्व बैलगाडी मालकांचा मनपूर्वक धन्यवाद. आज एकूण चौतीस गट झाले, सात सेमी झाले. दोन सेमीमध्ये या ठिकाणी पंचाने सामना निकाल दिला. एकूण फायनलसाठी आठ गाड्या पळाल्या, त्या आठ गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील एकूण आठ गाड्या पळाल्या, त्यापैकी दोन गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाल्या, कारण त्या गाड्या फॉल झाल्या. तास क्रमांक एक मधून पाच गाडी पप्पू जगदाळे कुमठे, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. त्या गाडीमध्ये तास क्रमांक एक ची गाडी पप्पू जगदाळे कुमठे आणि सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली. त्याचप्रमाणे तास क्रमांक चार मधून पळाली गाडी स्वरा विजय मधने फलटण ही गाडी सुद्धा या ठिकाणी फॉल झाल्यामुळे उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झालेली आहे.
सुंदर गाडी पळाली, उत्तेजनार्थ बक्षिसासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. पप्पू जगदाळे कुमठे, शारदा पाटील पुणे आणि शुभम शेठ सावंत क्रिकेटवाडीकरांचा घरचा साथ बाहुली आणि वायर या गाडीला सामना निकाल झाला होता सेमीला. सुनील दादा पुसेगाव, रिदान बंटी शेठ मांजरे डोंबिवली आणि सचिन शेठ हगवणे बुको यांचा पक्षा आणि त्यांच्याबरोबर पळाला तोंडरेकरांचा टेस्टर पळाला. टेस्टर आणि पक्षा आणि वायर आणि बाहुल्या आजच्या हिंद केसरी मैदानातले उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी. त्याचबरोबर दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस स्वरा विजय मधने फलटण यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोरोलीकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वरकीकरांचा हरण्या. हरण्या आणि बलमा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंद केसरी कोरेगाव मैदानाचा सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी पृथ्वीराज दादा खोतवाड फुरसुंगी आणि शौर्य देवत गोवकर लोणंद या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. पहलवान पृथ्वीराज खोतवाड, शौर्य दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जोरेवाडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर स्वरा बुधावले कनेरखेड, पावर दादा कनेरखेड यांचा माणिकराव पळाला. माणिकराव आणि राजा आजच्या हिंद केसरी दोन हजार चोवीस चे सहा नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी राहुल विठ्ठल विठ्ठल कापले कोरोली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. राहुल विठ्ठल कापले कोरोली, पिलुशेठ थोरात सातारा आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्याबरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरे मलगुणकरांचा सोन्या. सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
हिंद केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी बापूसो आंबेकर वडकी अनुजा नितीन शेवाळे हडपसर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आंबेडकर वडकीकरांचा लक्ष आणि त्यांच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार अनुजा नितीन सेवाले हडपसरकरांचा बावऱ्या बावऱ्या आणि लक्षा आजच्या हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. भैरवनाथ देवाच्या आणि माता जोगेश्वरी देवाच्या यात्रेनिमित्त या भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मुकुंद ठोंबरे कोणी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानासाठी तीन नंबरसाठी पात्र आली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या पाखरे आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली. या दोन गाड्यामध्ये दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी बापूसो आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेडकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आदत किंग अर्जुन अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला, नवीन चेहरा मिळाला. नवचर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली. एक नंबर केला. तास क्रमांक सात मधून पळाली गाडी पैलवान समर्थ नितीन किर्दत चिंचनेर लिंब या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली. समर्थ नितीन किर्दत चिंचनेरकरांचा लाडू आणि त्यांच्यावर विजय मध्ये विचुंबी आणि वसा संदीप शेठ चंगे वाखरीकरांचा स्वराज स्वराज आणि लाडू बैराना जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील दोन हजार चोवीस चे हिंद केसरी कोरेगावचे हिंद केसरीचे मानकरी लाडू आणि स्वराज.